चंदगड येथील महसूल विभागाची इमारत अडगळीत, तळीरामांचा अड्डा बनला. ही इमारत सार्वजनिक उपयोगासाठी उपलब्ध करून द्यावी, नगरसेवक बाळासाहेब हळदणकर यांनी तहसीलदारांकडे निवेदनाद्वारे मागणी केली. चंदगड येथील महसूल विभागाच्या 7.5 लाख रुपये खर्चून बांधलेल्या इमारतीचा सध्या गैरवापर होतोय. दरवाजे आणि खिडक्यांच्या अभावामुळे ही इमारत तळीरामांचा अड्डा बनली असून स्वच्छतेचा अभाव आणि दुर्गंधीनं परिसर त्रस्त झालाय. नगरसेवक बाळासाहेब हळदणकर यांनी तहसीलदार राजेश चव्हाण यांना निवेदन देऊन ही इमारत सार्वजनिक उपयोगासाठी उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. त्यांनी सुचवलंय की या इमारतीतील दुकानगाळे भाडेतत्वावर दिल्यास बेरोजगार तरुणांना रोजगार मिळेल आणि सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी सभागृहाचा वापर होईल. सुमारे 25 वर्षांपूर्वी बांधलेल्या या इमारतीकडे प्रशासनाचं दुर्लक्ष झालं असून चोरट्यांनी काचेचे दरवाजे आणि लोखंडी खिडक्या लांबवल्या आहेत. दुकानगाळ्यांचे शटर्स खराब झाले आहेत, ज्यामुळे या इमारतीत कुत्री, मांजरींसह अन्य प्राण्यांनी आश्रय घेतलाय. नगरसेवक हळदणकर यांनी प्रशासनानं तत्काळ कारवाई करून ही इमारत वापरात आणावी असं आवाहन केलंय. त्यांनी नमूद केलंय की सार्वजनिक वापरामुळे इमारतीची निगा राखली जाईल आणि स्थानिक बेरोजगार तरुणांसाठी नवे रोजगार निर्मितीचं दार खुलं होईल.